तर मित्रांनो, आज मी अटल सेतूवरून प्रवास करतोय आणि अटल सेतूबद्दल आजपर्यंत जे ऐकलं होतं त्यातलं काहीच इथे दिसत नाही, कुठेही रस्त्याला भेगा पडलेल्या नाहीत. आणि खरंच नरेंद्र मोदींचं जे काम आहे, नितीन गडकरीचं जे काम आहे, अतिशय सुंदर झालेलं आहे. आता थोड्या वेळात मी तुम्हाला नजारा दाखवणार आहे. हे पहा, आम्ही पनवेलमधून आता अटल सेतूवरती आलेलो आहे आणि थोड्याच वेळामध्ये आम्ही मुंबईमध्ये पोहोचणार आहोत. आमचे हे ड्रायव्हर सचिन दादा आणि हे आमचे बंधू अक्षयजी कांबळे आणि मी स्वतः इथे तुमच्या समोर आहे. तर हा प्रवास आपण पाहतोय, बघूया किती आनंदात आणि किती लवकर आम्ही मुंबईमध्ये परेळमध्ये पोहोचतोय पाहूया. Thank you, धन्यवाद. हे पहा, हे आहे अरबी समुद्र. जेवढं दाखवता येईल तेवढंच मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय.
ठीक है, ठीक है.
आणि रस्ता किती क्लीन आणि किती सुंदर आहे बघा.
अच्छा.
कोणत्याही प्रकारचे खड्डे अथवा
देखा तुम इधर से निकल गए.
रस्त्यावरती असे भेगा वगैरे कोणतेही पाहायला मिळणार नाहीत.
अच्छा.
सुंदर ही किमया आहे भारताच्या नवीन सरकाराची, ज्याने अनोख्या पद्धतीने हा अटल सेतू तयार केलेला आहे. नाव सुद्धा बघा किती भारी दिलेलं आहे, राम सेतू तसं अटल सेतू, जे भारताचे माजी पंतप्रधान आहेत.
ठीक है, चलेगा, चलो.
खरंच पाहून खूप आनंद झालेला आहे.
एक घंटा ठीक है. अब वो गाड़ी तुम धो, ये गाड़ी वो धोएगा, ठीक है. हाँ, दाखव.
अरे तू अगदी 20 मिनिटामध्ये आम्ही इथे पोहोचलोय. हे मला वाटतं वडाळा आहे, वडाळाच आहे ना रे?
आता येईल वडा.
वडा.
वडा exit.
हो ठीक आहे, पण हे जे दिसतंय
एरो दाखव, एरो दाखव, एरो दिसतील बघ, ते बघ समोर.
कुठं आहेत? हा.
हा, ते दाखव ते.
ओके, एरो दाखवतो.
माहिती तिला कसं कळेल.
अगदी 20 मिनिटामध्ये आम्ही इथे पोहोचलोय. हे मला वाटतं वडाळा आहे, वडाळाच आहे ना रे?
आता येईल वडा.
वडा.
वडा एक्झिट.
हो ठीक आहे, पण हे जे दिसतंय
एरो दाखव, एरो दाखव, एरो दिसतील बघ, ते बघ समोर.
कुठं आहेत? हा.
हा, ते दाखव ते.
ओके, एरो दाखवतो.
माहिती तिला कसं कळेल.
बिल्डिंग दिसत आहेत ना सगळे आता.
वडा एक्झिट घ्यायचं, वडा.
हे बघा, कुलाबा, वडाला, मुंबई पोर्ट दिसेल तुम्हाला सगळ्यांना. हे बघा. ओके.
काय गाडी चालवण्याचा आनंद काय सांगाल का तुम्ही? कसं काय काय वाटलं गाडी चालवताना?
मजा वाटते या रोडला चालवायला.
मजा वाटली.
जरा गाडीचा स्पीड वाढला त्याचं तर अजून मजा आली असती.
हा ना.
आमची गाडी कशी 80 लॉक आहे ना.
80 लॉक आहे. ठीक आहे, ठीक आहे.
शेठ बोललाय आता देतो आता 100-150 वाली स्पीड वाली गाडी तो. आता स्पोर्ट कार्ड आली की इथे चालून बघणार आहे.
हा, पण ठीक आहे, मजा आली ना. पण ट्रॅफिक मधून मुक्ती भेटली, अजून काय?
मस्त मजा आली.
नाहीतर तिकडून पनवेलवरून यायला भरपूर हे झालं असतं. हे मस्त.
मजा आली, पण विषय कसा आहे, आता मजा करत तिथे सोडणार शेठ आपलं.
हे आपण दुबईमध्ये नाही आलेले आहोत, हे आपण मुंबईमध्ये आहोत. बघा दुबई.
वरूनच घेऊ.
हाँ.
हा खालचा रोड कुठे आहे?
दुबईपेक्षा पण भारी वाटते मुंबई, माझी जान. छान वाटलं, प्रवास खूप सुंदर झालेला आहे. हे आमच्या श्री गणेशाला वंदन करून आम्ही आता व्हिडिओ इथे संपवतो. बस, धन्यवाद.
आम्ही आता मुंबईमध्ये प्रवास, मुंबईमध्ये पोहोचलो.
Thank you.
आता.